राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. T V nine plus. ज्योती आदाटे यांना बेळगावचा आदर्श समाजरत्न पुरस्कार प्रदान. ज्योती आदाटे यांचा प्रवास थक्क करणारा. प्राध्यापक डॉक्टर मारुती पाटील, सांगली. प्रतिकूल परिस्थिती असतानाही त्याला खंबीरपणे तोंड देत आईवडिलांची जबाबदारी सांभाळत ज्योती आदाटे यांचा कार्यकर्ती ते नगरसेविका असा प्रवास थक्क करणारा आहे. त्यांचा आदर्श घेण्याची गरज आहे, असे प्रतिपादन गोकुळ दूध संघाचे वरिष्ठ अधिकारी आणि प्रसिद्ध प्रवचनकार प्राध्यापक डॉक्टर मारुती पाटील यांनी केले. बेळगाव, कर्नाटक येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र शरदचंद्र पवार गट महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस ज्योती आदाटे यांना प्राध्यापक डॉक्टर पाटील व मान्यवरांच्या हस्ते कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे सामाजिक सेवाभावी संस्थेचा राष्ट्रीय फिनिक्स ग्लोबल अवॉर्ड दोन हजार पंचवीसचा आदर्श समाजरत्न गौरव पुरस्काराने प्रदान करण्यात आले. डॉक्टर पाटील म्हणाले, ज्योती आदाटे यांच्या आयुष्यात लहानपणापासून संघर्ष आला आहे. त्यांनी प्रत्येक संकटांना सामना करीत तोंड दिले आहे. घरची जबाबदारी पेलत त्यांनी राजकारणात उडी घेतली. त्यानंतर त्यांनी राजकारण सुरू केले. जनतेने त्यांना तीन वेळा नगरसेवक म्हणून निवडून दिले. आजही त्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तत्पर असतात. याचबरोबर त्यांनी समाजातील अंधश्रद्धा दूर करण्यासाठी काम करत आहेत. एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून आम्हाला त्यांचा अभिमान वाटतो. त्यांच्या कार्याचा गौरव व्हावा म्हणून संस्थेने त्यांना समाजरत्न पुरस्कार दिला आहे. त्या पुरस्कारास पात्र आहेत याचा आम्हाला अभिमान वाटतो. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विक्रम सिंगाडे यांनी प्रस्ताविकात ज्योती आदाटे यांचा गौरव केला. संस्थेचे सचिव ॲडव्होकेट प्रीती हटमनी, वरिष्ठ अधिकारी विठ्ठल हट्टीनाई वरिष्ठ अधिकारी विठ्ठल हट्टीहोळी, बेळगावचे पोलीस उपनिरीक्षक, प्रसिद्ध लेखक आणि कवी प्रकाश कदम, मेंदू विकारतज्ज्ञ डॉक्टर विक्रमसिंह जाधव, डॉक्टर आमिर शेख, बेळगावच्या सामाजिक कार्यकर्त्या माधुरी जाधव, प्रसिद्ध वक्ते प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद पांडव, मोहन मालवणकर, पत्रकार साईनाथ जाधव, अनितची कार्यकर्ती प्रियंका तुपलोंडे, विद्रोही कवी सलीम मोमीन यावेळी उपस्थित होते.